तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि आपण चाललेलो आहोत चांदवडवरनं मालेगावला ही इर्टिगा गाडी घेऊन हॉटेल सुखसागरला. आता आपण उभे आहोत MSRC Gunjal and engineers petrol पंपावर आणि इर्टिगा घेऊन आपण जवळपास 8:45पर्यंत आता पोहोचू आणि मग तिथलं जेवण कसं आहे, काय आहे, सगळं तुम्हाला सांगू. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि आपण आता उभे आहोत पाटणा फाटा, मुंबई आग्रा हायवे, NH-3 highway. इकडे आहे मालेगाव आणि इकडे आहे चांदवड नाशिक. आणि आपण आता कुठे आलेलो आहोत? हॉटेल सुखसागर. तर चला, मी आता काय काय जेवण करतो ते तुम्ही बघा आणि जेवणाची क्वालिटी. आता मी 50 वेळा या हॉटेलला जेवलेलो आहे, कारण माझं कामाचं ड्रायव्हिंगचं आहे. आणि मग चांदवडच्या ज्या ज्या पार्ट्यांच्या घरी, म्हणजे जे गाडी मालक असतील त्यांच्या घरी वाढदिवस असला किंवा कोणी पाहुणे आले तर सुखसागर हे ठरलेलं आहे. आणि या रस्त्याच्या जवळपास सर्वच हॉटेलांना मी जेवण केलेलं आहे. साईकारा असेल, नॉनव्हेजमध्ये नितूज असेल, ग्रँड प्रभू, <coughs> हे सगळ्या हॉटेलांना आपलं जेवण झालेलं आहे. तर चला, आज या छोट्याशा व्हिडिओत तुम्हाला सुखसागरचं जेवण दाखवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, मुंबई आग्रा महामार्गावर पाटणे फाटा आहे, मुंगसे, तालुका मालेगाव. आणि इकडे आहे हॉटेल सुखसागर. AC hall आहे, Punjabi food, Jain food, Maharashtrian food, South Indian, Chinese, Thai, Italian आणि कॉन्टिनेंटल. तसं या मुंबई आग्रा महामार्गावरच्या सगळ्याच हॉटेलला माझं जेवण झालेलं आहे. आणि मी प्लेन जिरा डाळ घेतली आणि त्याच्यासोबत चपाती घेतली. आता मी शक्यतो जवळपास 6 महिन्यापासून असंच जेवण करतो, कारण खूप चटकदार मसालेदार खाऊन मला त्रास होतो आहे. महिन्यातले 12-15 दिवस गाडीवर असल्यामुळे शक्यतो हॉटेलचंच जेवण आपल्याला खावं लागतं. तर आता मी आलो आहे इकडे पार्किंगमध्ये, थोडासा वॉक घेतो, म्हणजे गाडी चालवताना कंटाळा येणार नाही. तर समोर बघू शकता तुम्ही, इकडे चाट कॉर्नर आहे, पावभाजी मिळते, कॉफी शॉप आहे, आईस्क्रीम पार्लर आहे, ज्यूस पार्लर आहे, शेजारी मस्त युनिक पान आहे. तर हे परिपूर्ण असं एक हॉटेल आहे की तुम्हाला बड्डे सेलिब्रेशनला आतमध्ये खूप सुंदर अशी जागा आहे. त्यानंतर खूप मोठं ॲम्बिशियस आहे आणि स्टाफ खूप चांगला आहे. म्हणजे आपण ऑर्डर दिल्यानंतर मात्र 10 मिनटामध्ये ऑर्डर पण येते, गर्दीवरती डिपेंड. आता आज खूप गर्दी आहे तरी माझी खूप फास्ट ऑर्डर आली. माझं जेवण पण खूप छान झालं. असं प्लेन जेवण केल्याने मग दुसऱ्या दिवशी त्रास होत नाही. आता उद्या पुन्हा गाडीवर जायचं असेल तर आपल्याला काहीच अडचण नाही आहे.
इकडे आपण आणलेली इर्टिगा गाडी लावलेली आहे आणि ज्यांना मी घेऊन आलो आहे त्यांचं जेवण आतमध्ये चालू आहे. आपलं लिटिल लिटिल आपण जेवण करून घेतलं, जेवढं घरी जेवण करतो तेवढंच. हॉटेलचं तितकं काय आपल्याला आकर्षण आता राहिलेलं नाही, कारण नेहमी नेहमीचं तेच झालेलं आहे. तर आता येऊया मुद्द्याकडे. हॉटेलमधलं फूड कसं असतं तर एकदम सुंदर, एकदम छान, चविष्ट असतं. किंमत म्हणाल तर ढाब्यापेक्षा 10-20 रुपये थोडंसं महाग. एकदा नाही, दोनदा नाही, खूप वेळा मी जेवण केलं. जेवण खूप छान असतं, एकदम घरचं फिलिंग असतं. चपातीची साईज पण मोठी आहे आणि डाळ पण माझी खाऊन थोडीशी शिल्लक राहील एवढी होती, पण ती बळजबरी आपण खाल्ली. त्यानंतर आता शतपावली करून आपण पार्किंगमध्ये थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, आता घराकडे जाण्याची वेळ झालेली आहे, कारण आपली पार्टी पाठीमागून येते आहे. आता ते आईस्क्रीम वगैरे खायला थांबले तर अजून 10-20 मिनटं वेळ लागेल. तर मित्रांनो, फायनली जेवण, फोटो सेशन आणि त्यानंतर आता घराकडे निघायची वेळ झालेली आहे. तर सुंदर असं हॉटेल सुखसागर या ठिकाणी आपलं जेवण झालं. एक दिवस पुन्हा येऊ, जर उजेडाचं लवकर आलं तर परवानगी घेऊन छान व्हिडिओ बनवू आपण आणि पूर्ण हॉटेल दाखवण्याचा प्रयत्न करतो.